हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे साडेनऊ वाजले असावे, म्हणजे तितकं टाईम मी बघितलेलं नाही, कारण सकाळपासून नुसती धावपळ चालू आहे. कल्पना जाणार आहे आईकडे, परत मला स्वयंपाक करायचा होता. सकाळी टिफिनला मी चपाती भाजी बनवली, कणिक थोडीशी जास्त मळलेली होती, तर मी खूप साऱ्या चपात्या एकत्र बनवून ठेवत नाही, कारण चपाती गार झाली की खावाशी वाटत नाही. ज्यावेळी जेवण करायचं आहे त्याच वेळेत मी गरम गरम चपाती बनवून देते. तर भाजी, वरण, भात हे सगळं बनलं. परत मी भाकरी पण बनवल्या, म्हणजे बाबांना थोडंसं लवकर जेवण केलेलं आहे. सात वाजता जेवण झालेलं आहे बाबांचं, तर रोज नऊच्या पुढून जेवण करतात. पण स कसं असतं ना, आता उन्हाळा दिवस चालू आहे, दिवस मोठा असतो आणि सकाळी सकाळी चहा नाही, नाश्ता नाही असं बाबांचं आहे, फक्त जेवणच करतात. त्यामुळे बाबा आज थोडंसं लवकरच आंघोळ वगैरे झाली, जेवण झालेलं आहे. तर मी अगोदर मी भाकरी बनवल्या, कारण बाबा चपाती खाणार नाहीत आणि दीपकचं पण आवरलेलं आहे. तर म्हणलं आता पटकन चपात्या बनवून घ्यावा आणि आयुष आणि सौम्या हे पण जेवण करतील आणि कल्पना काही जेवण करणार नाही, तिचा सोमवारचा उपवास आहे. तर तिच्यासाठी मी चहा बनवून दिलेला आहे दुधाचा आणि मी डिकॉक्शन चहा प करून पिऊन घेतलेला आहे. चहा वगैरे झालेला आहे आमचं. आता मी चपात्या बनवून घेते आणि जी बाकीची कामं आहेत, तयारी आहे ते करून देते. म्हणजे कल्पना जाणार आहे, त्यामुळे थोडीशी धावपळ माझी चालू आहे, कारण पाहुणे येणार किंवा जाणार, मग त्यावेळेत आपली धावपळ खूप होते, त्यांना सगळं आवरून देणं करणं. आणि आज सगळी मॉर्निंगची कामं कल्पनानं आवरलेली आहेत, म्हणजे पूर्ण घरचं झाडणं, पुसणं, अंगणाची साफसफाई ही सगळी टोटली कामं कल्पनानं केलेली आहेत. आणि इकडं सौम्याचं जेवण चालू आहे, आणखीन देवपूजा झालेली नाही आहे. कल्पना म्हणत होती, ताई मी आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घेते, तोपर्यंत तू किचनचं आवर. म्हणजे किचनमध्ये ना आणखी मला चपातीनंतर भांडे खूप सारे होऊन जातात. आणि हे जे अंधार उजेड अंधार उजेड तुम्हाला दिसत आहे ना, कशामुळे, तर लाईट जे आहे ना चार दिवस झालं असाच प्रकार आहे, एकसारखी लाईट राहत नाही ना, बोरवेल चालू होत आहे. ही पंचायत झालेली आहे की पाणी नसतं, त्यामुळे जे शेपटी कॅ टँक आहे तिथनं आम्ही पाणी काढतो, मग झाडांना पाणी देणं किंवा कपडे धुणं काय करायचं आहे त्या पाण्यानं आम्ही करत आहोत. त्यामुळे चार दिवस झाले इकडं लाईट व्यवस्थित नाही आहे, सतत जात येत राहते. फक्त एक मिनिट राहणं लाईट कठीण आहे, जाये जाये असा घडी घडीला उजेड असला की पटकन अंधार होतो असा होत आहे. म्हणजे पहिल्या दिवशी खूप चिडचिड वाटत होती मला, कारण सवय नसती, पण कुठल्या गोष्टीची सवय झाली एक दोन दिवसामध्ये की मग परत काही वाटत नाही, असं झालेलं आहे. तर सौम्याचं इकडं डॅन्स चालू आहे, जसं तुम्ही कालपासनं बघत आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेले, खूप मस्ती करते, खूप खूप धिंगामस्ती करते, अशी नाचते ना की पायात एक मुंग्या भरल्यासारखं, एका म्हणजे एका ठिकाणी तिचं पाऊल थांबतच नाही, घरभर हिंडणं, नाचणं, डॅन्स करणं, सगळ्यांना ऑर्डर देणं हिचं काम असतं.
तर कल्पनाचं सगळं आवरलेलं आहे, चहा वगैरे झालेला आहे. आणखीन एक वेळा म्हणजे हिला न्हाऊ घातलेला आहे आणि गरम गरम चहा बनवून दिला अद्रकचा, कारण सर्दी खूप लवकर होते आणि शिंकत पण आहे ती. मला तर सर्दी झालेली आहे, कल्पनाला पण थोडंसं वाटत आहे, म्हणून अद्रकचा चहा बनवून दिलेला आहे. आमचा दोघींचा आणखीन एक वेळा चहा झालेला आहे, माझा डिकॉक्शन आणि कल्पनाचा दुधाचा. मग नंतर कल्पनाने देवपूजा करून घेतली आणि आता जाण्यासाठी तयार होत आहे, म्हणजे बॅग आवरत आहे. कपडे वगैरे सकाळी सकाळी धुवून टाकलेले आहेत, थोडेफार हडकले थोडेफार <laughs> ओले आहेत म्हणत आहे. आईकडे गेल्यानंतर हाडकू घालेन ताई म्हणून तसंच सगळे पॅक करून घेत आहे, कारण नंतर ऊन खूप होतं आणि थोडंसं लवकरचे घरातनं निघतील म्हणजे सावलीला जाऊन पोहोचतील, कारण दुपारच्या वेळेत बाराच्या नंतर इतकं भयानक ऊन आणि ती दगदग गरमी नकोशी वाटत आहे आणि लहान मुलांना ते सगळं सहन होणार नाही, म्हणून म्हणलं थोडंसं लवकर जा, आता निघायचंच आहे तर थोडंसं लवकर जा म्हणलं. तर कल्पना हलचं सगळं आवरत आहे, तोपर्यंत मी किचनमधला पसारा आवरून घेते. दूध आज खूप लेट करून आलं, म्हणजे आत्ता दूध आलेलं आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं तर दहा तरी वाजले असावे आता, आत्ता दूध आलेलं आहे. तर दूध गरम करून घेते अगोदर मी, कारण गरमीचे दिवस आहेत, दूध थोडा वेळ जास्त असंच ठेवलं मी तर खराब होऊ शकतं ते. तर इकडे कल्पनाशी माझी बडबड बडबड चालूच आहे. बहिणीबाचं बोलणं कसं असतं ना, रात्रंदिवस जर दिलं तुम्ही बोलण्यासाठी तरी पण आपलं बोलणं संपणार नाही. कंटिन्यू आमचं बोलणं तिकडे चालू आहे, हातात कामं चालू आणि बोलणं पण चालू. तर इकडे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. कल्पनाला म्हणलं दही खा, म्हणजे आता काही खाणार नाही, सोमवारच्या उपवासाला काही चालत नाही. दही, दूध, शेंगदाणे हे सगळं खाल्लं जातं, पण नगं म्हणत आहे ती काही. तर तिला दही खूप आवडतं आणि तीही बिना साखरेचं, <laughs> म्हणजे आता मी दही खाते पण मध्ये साखर टाकून खाते आणि थोडंसं दूध पण टाकते, छान चव येते त्याला, आंबटपणा जे आहे ना ते पूर्ण कमी होतो. पण कल्पनाला ना असंच दही खायला आवडतं. तर इकडं कल्पनासाठी मी दही दिलेले वाटीमध्ये, दूध गरम होत आहे, तिकडं पण माझं लक्ष आहे, पण कितीही लक्ष देऊन दूध उत्तूच गेलेलं होतं आज, म्हणजे असं होतच असतं वरच्यावर दूध जे आहे ना थोडंसं आपलं नजर इकडे इकडे झाली की मग ते दूध पटकन उत्तू जातं असं होतं. तर दूध गरम झालेले तर गॅस बंद केले मी. आणि इकडे सोम्याला बघू शकता, छोटीशी बॅग आहे तिच्याकडे, ती घेऊन हिंडत आहे, म्हणत आहे मावशी आता आम्ही निघालो, आम्ही जायला निघालो, चालू आहे तिचं. मी म्हणलं राहा, पण राहत नाही, मम्मीला सोडून राहत नाही ती कुठंही. तर जात आहे आता, मला सोनल मावशीकडे जायचं आहे, मला आईकडे जायचं आहे, चालू आहे तिचं, खुश आहे खूप. म्हणजे काल कल्पना म्हणत होती, काल जेव्हा इकडे येत होतो ना त्यावेळी ती सगळे कपडे आवरणं, बॅग आवरणं, रेडी होऊन सगळ्यांना सांगणं की आम्ही मावशीकडे जात आहोत असं काल म्हणत होती, म्हणजे ज्यांना पूर्ण निघते वेळेस. आणि आज इथून जात आहे आईकडे सोनाला, तर आता पण तसंच म्हणत आहे, मी सोनल मावशीकडे जात आहे. खूप बोलते, खूप गोड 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 अशी बोलते सौम्या. नंतर आयुषचंही तसंच आहे, हा वेगळ्याच नादात असतो आयुष, त्याचं डॅन्स चालू आहे. इकडे कल्पनाला म्हणलं थोडंसं साखर टाकते त्यामध्ये, थोडीशी छान चव येते दह्याला, पण नाही खात ती गोड, म्हणजे साखर वगैरे टाकून तिला खायला आवडत नाही, अशीच दही खायला आवडत. आणि मला पण म्हणत आहेत की ताई तू थोडंसं माझ्यासोबत जेवण कर, कारण मला टॅबलेट घ्यायची होती, पण मी करत आहे पतिदेवांचा वेट. आणखीन हे आलेले नाही आहेत, दोन तीन वेळा फोन लावला यांना, पण आले नाहीत, म्हणत आहेत येतो येतो, पण कधी येणार काय माहिती. केव्हापासनं वेट केला, आता वेट नाही करणार. कल्पनाचं सगळं आवरून देते, कारण यांची यायची कुठलीच टायमिंग नसते. आलो तर म्हणतात पण येत नाहीत. पण म्हणलं कामं आपली आवरावी. किचनमध्ये थोडेसे भांडे वगैरे झालेले सगळे मी गोळा करून ठेवले, नंतर क्लीन करणार आहे. आणि कल्पनाला इकडे मी ब्लाऊज दाखवते, म्हणजे साडी वगैरे करायचं विचार होता, पण कल्पना म्हणत होती की ताई साडी वगैरे काही नको मला, म म्हणजे काहीच नको, फक्त कुंकू लावा असं म्हणत होते. तर मी म्हणलं शिवलेले ब्लाऊज माझ्याकडे भरपूर सारे आहेत आणि दोघींना एकच बेतचं येतं, म्हणून म्हणलं एखादी ब्लाऊज माझ्याकडे शिवलेला आहे घेऊन जा. म्हणजे सगळे ना जे लांब बाह्या असतात ना तशी मी करून घेतले आणि मला तितके ते आवडत नाहीत आणि तशी चार झालेले आहेत. म्हणजे जी डिझाईनचे ब्लाऊज येत आहेत ना फुल बाह्याचे, त्यामधलं कट केलं तर वाटोळं होतं, म्हणून ते शिवणं म्हणजे टेलरनं काय केलेलं आहे पूर्ण फुल बाह्या केलेल्या आहेत त्याच्या, आणि तसे सेम सेम चार झालेले आहेत माझ्याकडे. मी म्हणलं चार चार ब्लाऊज झालेले आहेत, यामधलं तू एक घेऊन जा. म्हणजे कल्पनाकडे एकही नाही, मी तसा एकही शिवून घेतलेला नाही असं म्हणत होती. तर म्हणलं एक ब्लाऊजच मी शिवलेला जे फुल बाह्याचा आहे ते दिलेलं आहे. त्याचं कलर गोल्डन असतं, त्यामुळे कुठल्याही साडीवरती ते मॅच करतं आणि छान पण दिसतं. म्हणजे आता ट्रेंडमध्ये तेच चालू आहे, फुल बाह्याचं ब्लाऊज आणि कलर जे असतं ना साडीच्या वेगळंच असतं, छान वाटत आहे तसेच. मग तसंच एक ब्लाऊज तिला दिलेला आहे. बाकीचे जे आहेत ना सगळे मी फोल्ड करून ठेवलेले आहे आणि सगळ्या ब्लाऊजची डिझाईन दाखवलेली आहे. जे फुल बाह्याचे बनवले आहेत ना त्याला वेगळी डिझाईन बनवलेली आहे, परत जे हाफ बाह्याचे आहेत त्याला वेगळी डिझाईन बनवलेली आहे, तेच दाखवत होते कल्पनाला सगळे आणि फोल्ड करून ठेवलेले आहे. तर थोडा वेळ बोलणं चालणं झालं आपल्या बहिणीवाचं किंवा आपल्या लेडीचं, प्रत्येक लेडीचं मी सांगेन तुम्हाला आपल्यापाशी कशी ब्लाऊज आहेत, कशी साडी आहे, त्याच्यावरती जास्त चर्चा होते की माझ्याकडे आहे, ती म्हणते माझ्याकडे ते आहे, असंच असतं. तर झालेलं आहे आता कुंकू वगैरे लावलं कल्पनाला आणि ही जाण्यासाठी तयार आहे. टायमिंग सांगेल तर साडे दहा पावणे अकरा वाजले असतील, तरी पण ऊन खूप भयानक आहे या वेळेमध्ये. तीन चार दिवस झालं ऊन नव्हतं, एकदम भयानक असं वातावरण झालेलं होतं, पण आता वातावरण अगोदरसारखं झालेलं आहे. म्हणजे गरमी तशीच आणि ऊन खूप ऊन आहे, कडक भयानक ऊन आहे. त्यामुळे म्हणलं कल्पना थोडंसं लवकरच निघा, म्हणजे अकरा वाजता डायरेक्ट इथनं सोनाळा बस आहे, तर कल्पना एवढ्यात निघाली तर बस ते भेटते, म्हणजे ते एस टीला सापडेल. आणि दीपक किंवा त्याचे पप्पा घरी असले तर बाईकवर हिला नेऊन सोडले असते, पण त्यांना इतकी काम आहे की फोनही उचलेनात ते. आणि कल्पना जायचं यांना माहितीही नव्हतं. म्हणजे माझा विचार होता की दोन दिवस ठेवून घ्यावं हिला, पण आईकडे जायचं आहे तिला, म्हणत आहे ताई आईकडे एक दोन दिवस थांबेन मी, आईकडे जाते असं म्हणत आहे. तर ठीक आहे म्हणलं. तिच्या गावाकडे जात होती तेव्हा मला वाटत होतं की बाबा एका दिवसामध्ये तू परत जाते, दोन दिवस तरी राहा, पण आईकडे दोन दिवस राहायला जात आहे म्हणून मी सगळं आवरून दिलेलं आहे. आणि इकडे लोणचं पण दिलेलं आहे थोडंफार, म्हणजे कल्पनाकडे लोणचं नाही आहे, थोडंफार घातलेलं होतं, संपलेलं आहे असं म्हणत होती. आणि माझ्याकडे दोन दोन भरण्या आहेत, तर त्यामधलं थोडंफार मी दिलेलं आहे.
तर आता सगळे रेडी झालेले आहेत. सौम्याला बघू शकता, खूप खुश आहे, खूप ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे ती जिथेही जाते ना एन्जॉय खूप करते आणि पुढच्या व्यक्तीला पण एन्जॉय करवते ती, तिच्या मस्तीमुळे, तिच्या डॅन्समुळे, तिच्या सगळ्या बोलण्यामुळे अशी गोड गोड बोलते ना, छान वाटतं. आता ती जात आहे तर मला सुनं सुनं वाटत आहे. म्हणजे कालपासनं ना दिवस कुठं जात होता मला अजिबात कळत नव्हतं. सौम्या खूप मस्ती करते, परत कल्पनाशी बोलणं, म्हणजे आता जात आहे तर थोडंसं सुनं सुनं वाटत आहे. जेव्हा येतात नाही खूप खुशी होते मला, खूप त्यांचं मग वेट करत असते मी आनंदी होऊन. पण ज्यावेळी जातात ना त्यावेळी थोडंसं असं वाटतं की बाबा आणखीन एक दिवस राहिले असते तर किती छान झालं असतं ना. यावेळी टायमिंग दुपारचे अडीच वाजलेले आहेत. घड्याळ दिसत असेल तुम्हाला. काय होतं ना, पूर्ण घरात अंधार अंधार वाटतो थोडासा. लाईट ज्यावेळेस मी ऑन करते त्यावेळेस थोडंफार ठीक वाटतं, नाहीतर एकदम अंधार असा वाटतो, कारण समोरून तर उजेड येतं पण आतमध्ये दिसत नाही. त्यामुळे अडीच वाजलेले आहेत, आणखीन दुपारचं जेवण झालेलं नाही. यांना फोन लावलेला होतील, येतील इतक्यात. म्हणजे कल्पना गेली दहा अकरा वाजेपर्यंत ती आईकडे गेलेली आहे. म्हणजे जेवण नाही केलं, सोमवारचा उपवास होता तिचा, त्यामुळे म्हणत होती आईकडे जाऊन जेवण वगैरे करेल, मग थोडंसं लवकरच निघाली, कारण नंतर परत आणखी ऊन वगैरे होतं आणि लहान मुलं आहे तिच्यासोबत, त्यामुळे थोडंसं लवकरच ती घरातून निघालेली आहे. म्हणजे चहा झाला, थोडंसं दही वगैरे दिलं होतं ते खाल्लेले आहे आणि ती आईकडे गेलेली आहे. तर आमचं जेवण एक वेळा झालं, म्हणजे सोमवारचा उपवास माझा अगोदर राहायचा, पण जेव्हापासून तब्येत माझी ठीक राहत नाही तेव्हापासून मी उपवास करायचे बंदच केलेले आहे. फक्त गुरुवार एक करत असते आणि वैभवलक्ष्मीचं शुक्रवार उद्यापन होईपर्यंत ते करत असते. फक्त दोन वार आठवड्यातले इतकेच राहिलेले आहेत. अगोदर मी खूप सारे वार करायची, म्हणजे आठवड्यातले चार वार तर माझे उपवासच असायचे. पण आता उपवास करणं मी बंदच केलेले आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम वाढतो. परत मी जसं दवाखान्यात गेले डॉक्टर पण म्हणतात की उपवास करायचं बंदच करा, म्हणजे टायमाला वेळ जेवण करणं हे गरजेचं आहे. तर आपली तब्येतीची काळजी घेणं हे गरजेचं आहे. तर आता येतील आणि एक वेळा फोन लावते आणि तोपर्यंत मी स्वयंपाक तर करायचा नाही, सगळा स्वयंपाक सकाळी बनलेला आहे, तर यावेळी मी काहीच बनवणार नाही, जास्त बनवलं तर खपत नाही. आणि आहे आज मला वाटलं कल्पना जेवण करून जाईल म्हणून थोडंसं जास्तच बनवलेला होता, पण कल्पना जेवण नाही केली, तसंच गेलेली आहे, आईकडे जेवण करायचं असं म्हणत होती. तर चला आता याला फोन करते आणि मेथीची भाजी आणलेली आहे ते पण मला निवडून ठेवायची आहे. खूप काही कामं आपले असतात. आज थोडंसं रेस्टिंग केलेलं आहे, म्हणजे टॅबलेट वगैरे घेऊन थोडंसं रेस्टच केलेली होती, काम थोडंसं लवकरच आवरलं माझं. आता जेवण झाल्यानंतर जी आपली कामं आहेत, कपडे वगैरे काढणं, घडी घालून ठेवणं, ही सगळी कामं आहेत. तर दिवसभराची जीही कामं होती सगळी आवरलेली आहेत. आणि या कुंड्याला मी सतत बघत असते, मला खूप आवडतो. माझा फेवरेट म्हणजे हा गुलाबाचा जे फ्लावर असलेला कुंडा आहे ना, खूप खूप आवडतो. आणि त्याचा कलर जे आहे ना रेड रेड खूप छान वाटतो, सुंदर असं. तर त्याला मी दिवसातनं दोन तीन वेळा बघत असते, उचलून उचलून. त्याच्यावरती एक चिमणी ठेवलेली आहे, तिला पण मी बघत असते, खूप छान सुंदर अशी नाजूक आहे ते. तर घरामध्ये ना सगळीकडे सुंदरता राहणं, स्वच्छता राहणं हे पण खूप गरजेचं आहे आणि ते दिवसभर मी करत असते. तरी सगळं झालं, कपडे घडी घालून ठेवणं, पूर्ण घरचं झाडणं, परत थोडंफार झटकाझटकी हात फिरवणं हे माझं चालूच असतं सगळीकडे. आणि इकडं दीपक रेस्ट घेत आहे, म्हणजे असाच मोबाईल बघत पडलेला आहे आणि इकडं <laughs> बोलणं चालू आहे दोघांचं. म्हणजे मावशी होती, छान वाटत होतं. मावशीला आणखीन दोन दिवस ठेवून घ्यायचं ना मम्मी, लगेच गेली याचं चालू आहे. पण आईकडे जायचं होतं तिला आणि परत मग आईकडे एक दोन दिवस राहून परत तिच्या गावी तिला जायचं आहे. कारण आयुषची तब्येत थोडीशी ठीक राहत नाही, गरमीमुळे त्याला सहन होत नाही कुठलंही काही, त्यामुळे कल्पना कुठंतरी राहायचं म्हणलं की तिला भीती खूप वाटते. कारण गेल्या वर्षी असंच झालेलं होतं, ती आईकडे होती आणि इतकी गरमी वाढली आणि मुलं कसं आली इकडं की मग आपलं मनचं करतात, ऐकत नाहीत काही, बाहेरचं घेणं खाणं, त्यामुळे त्याची तब्येत बिघडते. म्हणून कल्पना लवकर जायचं असं म्हणत होती. म्हणजे शाळा सुट्टी झालेली आहे. सगळ्यात मोठी अडचण काय आहे, शाळा असते मुलांची. कुठंतरी यायचं म्हणलं की तोच विचार घालावा लागतो की शाळा आहे, शाळा बुडेल. पण आता सध्या सुट्टी आहे, त्यामुळे ती एक दिवस माझ्याकडे, दोन दिवस आईकडे, मग परत तिच्या गावी जाणार होती ती, म्हणून गेले आहेत. पण दीपकला करमत नाही, कारण अगोदर कल्पनाला हाच बोलवून घेतलेला आहे, मावशी मी जाणार आहे बावीस तारखेला, मला भेटायला येणार नाहीस का म्हणल्यानंतरच ती आलेली होती, नाहीतर यायलाही तयार नव्हती ती. तेच म्हणत आहे मम्मी दोन दिवस ठेवून घ्यायचं होतं ना मावशीला, खूप छान वाटत होतं, म्हणजे खूप एन्जॉय करत होते सगळे. सौम्या खूप मस्ती करत होती, घर भरून वाटत होतं, पण ते गेल्यामुळे ना सोनं सोनं वाटत आहे, सगळं वेगळंच वाटत आहे. पण असो, आलेला पाहुणा तर जाणारच आहे. तर इकडे आमचं बोलणं चालू आहे. कलिंगड खायला घेतलेलं आहे, गरमी खूप आहे, तर तुम्ही ह्या कलिंगड खायला अशा गरमीमध्ये, अशा दगदगीमध्ये.
इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत. चहाचा कप आणि इथं वही आणि पेन घेतलेले आहे लिस्ट बनवण्यासाठी. काय काय किराणा संपलेला आहे ते लिस्ट बनवत आहे. चहा घेत घेत परत फॅन ऑन आहे, जाय जाय लाईट करत आहे असं म्हणत आहे, तर उद्या येणार. तर बघू शकता असा प्रकारे येते आणि थोड्या वेळाने जाते, एक येते एक मिनिटही राहणार नाही, लगेच जाणार ती लाईट, असं होत आहे. असं फॅनची हवा थोडीफार येते, थोडंसं बंद होतं, करत राहतं. तर या सगळ्यांनी नेहमीचा चहा घ्यायला पुदिन्याची पानं टाकून बनवले. तुम्ही म्हणत होता की ताई पुदिन्याची पानं टाकून चहा बनवत जा, याला पित्तसुद्धा कमी होतो. तर हो, योग्य आहे तुमचं, त्यामुळेच मी पुदिना टाकते आणि टेस्ट पण खूप छान येते चहामध्ये. लिंबूचे पानं पण टाकू शकता, मी फक्त पुदिना टाकून बनवलेला आहे. खूप छान टेस्टी चहा बनतो. आणखीन बाकीची कामं खूप सारी आहेत. दीपक बाहेर गेलेला आहे, तोपर्यंत लिस्ट बनवून ठेवते मी. वही आणि पेन घेतलेला आहे. आठवण करून करून निवांत लिस्ट बनवते आणि दीपक आल्यानंतर त्याच्या हातात ही लिस्ट देते, म्हणजे जे जे पाहिजे मला घेऊन येईल, कारण लक्षात राहते नंतर. परत मग इव्हनिंगची आता कामं तर आवरलेली आहे, थोडा वेळ वरती जायचा विचार होता, आता वरती वगैरे जाणार नाही, कारण कोणी नाही, एकट्याला जावंसं वाटत नाही. परत रात्रीचा स्वयंपाक वगैरे असणार आहे, स्वयंपाक करून घेते. तर हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर मग बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.